तर आता आपण बघूया की हितावह आयुष्य म्हणजे काय. तर सत्यवादी, मनोनिग्रही, सावध, विचारपूर्वक कार्य करणारा, ज्ञान आणि कला यांचा सतत अभ्यासू, शांत स्वभावी, तपस्वी, ज्ञानी आणि क्षमाशील, सर्वांप्रती प्रीती असणारा, रोष, उन्मत्तपणा, अहंकार हा नसलेला, धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे मिळवताना अगदी व्यवस्थित तो हे मिळवणारा, वृद्धांची सेवा करणारा, मोठ्यांची सेवा करणारा, पुन्हा पूजनीयांची पूजा करणारा, विविध प्रकारचे ज्ञान प्राप्त करणारा, भूतमात्रांचा हितेच्छुक, परधनाची इच्छा न करणारा, अध्यात्म तत्पर राहून परलोकाकडे लक्ष ठेवणारा आणि धी, धृती, स्मृती ज्याची चांगली आहे असा मानव हितायुष्य समजावा. तर आपल्याला आपले आरोग्य प्राप्त होण्यासाठी, आपले आयुष्य सुखी आणि हितावह होण्यासाठी विशिष्ट प्रकारचा आहार, आहाराचे परिपालन करणे, हे सगळं आपल्याला निष्ठेने करायला पाहिजे. तर हे आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया.